माध्यमिक विभागाचे उपशिक्षण अधिकारी पोपट एस मलगुंडे आणि माध्यमिक विभागाच्या विद्यमान जनमाहिती अधिकारी रेखा आलदर यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सुरेश अण्णा वडार, वय 48, राहणार पलूस यांच्या फिर्यादीवरून ही कारवाई करण्यात आली आहे. माध्यमिक विभाग जिल्हा परिषद सांगलीचे जनमाहिती अधिकारी तथा उपशिक्षण अधिकारी पोपट मलगुंडे तसेच विद्यमान जनमाहिती अधिकारी माध्यमिक विभाग जिल्हा परिषद सांगलीच्या रेखा आलदर यांनी जनमाहिती अधिकारी खंडपीठ पुणे यांना कार्यालयीन कामकाजाची टिप्पण्या, खुलासे, आदेश, आवक रजिस्टर नोंदीसह सत्यप्रती या दिलेल्या नाहीत. तसेच राज्य माहिती आयुक्त खंडपीठ पुणे यांनी रेखा आलदर यांना अपिलार्थी सुरेश वडार यांनी अर्जात मागणी केलेल्या माहितीच्या अनुषंगाने माहितीचे अवलोकन आदेश प्राप्त होताच 15 दिवसात अपील कर्तव्यास तारीख आणि वेळ निश्चित करून माहितीचे अवलोकन द्यावे आणि हवी असलेली माहिती देण्याबाबत आदेशित केले होते. त्यांनी दिलेले आदेशाचे अवमान करून जनमाहिती अधिकारी पोपट मलगुंडे आणि रेखा आलदर यांनी आज अखेर माहिती पुरवलेली नाही म्हणून फिर्यादी यांच्या तक्रारीवरून दोघांवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.